आम्ही येणार. आम्ही येते तिथं जाऊ ना. तिथंच बसायचं.
पंढरीनाथ भगवान की जय. महायोग पीठे तटे भीमरक्षा वरं पुंडलिकाय दातो मुनींद्रे समानंद कंदं समानंद तिष्ठं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पंढरीनाथ भगवान की जय. विघ्नेश्वर भगवान की जय. श्री गणेशाय नमः. उद्धरोनिया ते खेचरी, विजयी झाला कपी केसरी. येरी राहुनी गगनांतरी, मधुर स्वरी अनुवादे.
सद्गुरुनाथ महाराज की जय. प्रथम नमन करू गणनाथा, उमा शंकराची या सुता, चरणावरी ठेवूनी माथा, साष्टांग नमन गा. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी तव दुबळा अनुचित असो भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती, तरी स्वीकार कीजे. सद्गुरुनाथ महाराज की जय. असो महाराज, उद्धरून ते खेचरी, विजय झाला कपी केसरी, येरी राहुनी गगनांतरी, मधुर स्वर अनुवादे. अहो महाराज, हनुमंतरायानं जी मगरी होती महाराज, तिचा उद्धार केला. हा उद्धार केल्याच्या नंतर गगनात जाऊन ती मगरी त्या ठिकाणी दिव्य एक स्त्री होऊन महाराज बोलायला लागली, हनुमंतराया, तुझे उपकार मी कशा प्रकारे फेडू, कशा प्रकारे नाही. मधुर स्वरात बोलायला लागली. काय बोलू लागली म्हणता?
तुझिया उपकार हनुमंता, काम्या उतरावी व्हावे आता, काही विनवीत मी तत्वता, सावधानता परिसावे.
अहो, बोलायला लागली, हनुमंतराया, हनुमंतराया, तुमच्या कशा प्रकारे मी तुमचा उपकार फेडू, फेडू शकणार नाही हनुमंतराया, तरी पण मी तुम्हाला काहीतरी सांगते, तुम्ही ऐकून घ्या हनुमंतराया. अशी ती विद्युन्मालिनी अप्सरा हनुमंतरायाला बोलू लागली म्हणता.
तू दट दाटुका वीर होसी, कळी काळा ते दृष्टी नामीसी, त्या वहीवरी राम स्मरणेसी, अहर्निशी डुलत.
अहो महाराज, मधुर स्वरात बोलायला लागली ती अप्सरा हनुमंतरायाला. हनुमंतराया, तुम्ही एवढे मोठे आहात, सदैव तुमच्या मुखामध्ये रामाचं नाव आहे, तुम्ही या काळाला सुद्धा या ठिकाणी टिकू देणारे नाही, एवढे मोठे संत आहात तुम्ही, तरी पण मी सांगू नाही, तरी पण काहीतरी सांगते हनुमंतराया, तुम्ही ऐकून घ्या. अशी ती विद्युन्मालिनी अप्सरा हनुमंतरायाला बोलू लागली म्हणता.
राम नाम स्मरणा पुढे विघ्न काय से ते बापुढे, आश्चर्य देखिले वा कोडे कोडे, तुझ पुढे सांगेन.
अहो अजून बोलायला लागली, हनुमंतराया सदैव तुमच्या मुखामध्ये रामाचं भजन आहे, रामाचं नाव आहे, तरी पण त्या ठिकाणी त्या संकटाचं त्या ठिकाणी काय येण्याची गरज, तरी पण ते संकट तुमच्या पूर्वी राहणार नाही, तरी पण मी काहीतरी पाहिलंय हनुमंतराया, म्हणून मी तुम्हाला सांगते. अशी विद्युन्मालिनी अप्सरा हनुमंतरायाला बोलू लागली म्हणता.
तू भावार्थी श्रीराम भक्त, नेनसी कपटाची ओ मात, निष्कपट तू कपीनाथ, राम देखत सर्वत्र.
अहो विद्युन्मालिनी हनुमंतरायाला बोलायला लागली, तुम्ही निष्कपटी आहात, तुमच्या मनात कसलंही कपट नाही, त्या ठिकाणी तुम्ही सदैव तुमच्या मनामध्ये तुमच्या ध्यानामध्ये राम आहे, रामाच्या भजनात तुम्ही तल्लीन राहता, तुम्हाला कपट हे माहीतच नाही, कारण संताला जगाचं कपट कळत नाही महाराज. संत हे संताच्या विभूती जगाच्या कल्याणाकरता राहतात, मग ते संताला कपट कळत नाही, म्हणून मी काहीतरी हनुमंतराया तुम्हाला सांगते. अशी ती विद्युन्मालिनी अप्सरा हनुमंतरायाला बोलू लागली म्हणता.
विनवित असे मी तुझ प्रती, सावध एके कपीपती, केवळ कपटाची कपट मूर्ती, तो हा राक्षस चित्ती मानावा.
अहो ती अप्सरा सांगायला लागली, हनुमंता ज्याला तुम्ही परम साधू समजिता ना, ते निव्वळ कपटाची कपट मूर्ती आहे, कपटाचा पुतळा आहे, त्याने एक सोंग घेतलेला आहे महाराजाचं, अजिबात तो महाराज नाही, फक्त त्यांना ते वस्त्र परिधान केले, गळ्यात माळी घातल्या, पण त्याच्यामध्ये सगळं काळं भरलेलं आहे, त्याच्या मनात कपट आहे हनुमंतराया. अशी विद्युन्मालिनी अप्सरा हनुमंतरायाला सांगू लागली म्हणता.
तू रामाचा निज भक्त, स्वामी कार्याला उद्युक्त, अतिसंकटी दूर पंथ, रमोनी येतालासी.
अजून सांगायला लागली हनुमंता, तुम्ही महान असे रामाचे भक्ता आणि तुम्ही रामाचं कार्य, रामानं सांगलेलं काम करण्याकरता अति दुरून मार्ग करून या ठिकाणी आलेल्या, म्हणून मी तुम्हाला काहीतरी हित सांगित आहे हनुमंतराया, अशी ती अप्सरा हनुमंतरायाला बोलू लागली म्हणता.
ज्यासी म्हणती परम साधू तो कपटी महामेंदू, जाण राक्षस दुर्बुधू, तुझ छळवाद करू आला.
अहो अजून सांगायला लागली अप्सरा, हनुमंतराया ज्याला तुम्ही परम साधू समजिता ते साधू नसून एक कपटाची कपट मूर्ती आहे. फक्त तुम्हाला त्याचं एकच या ठिकाणचं लक्ष आहे, हनुमंतरायाला कधी माराव आणि कधी नाही, नाही तर हनुमंतरायाला या ठिकाणी गुंतून ठेवा, एवढंच त्याचं हित आहे, एवढंच ते करण्याकरता इथं आलेला आहे हनुमंतराया, म्हणून मी तुम्हाला सांगित आहे, अशी ती अप्सरा हनुमंतरायाला बोलू लागली म्हणता.
रावणाचा परम आप्त प्रतिज्ञा करोनिया येथ, टाकून आला द्रोण पर्वत, छळनार्थ तुझ लागी.
हा, अहो अजून सांगायला लागली अप्सरा, हनुमंतराया हा रावणाचा जवळला नातलग आहे, जवळला सोयरा आहे आणि तुम्हाला इथं मारण्याकरता किंवा या ठिकाणी तुम्हाला गुंतून ठेवण्याकरता फक्त तुमचं काम होऊ नये, तुम्ही या ठिकाणी गुंतून राहावं एवढी सत्य प्रतिज्ञा रावणाजवळ केली आणि ते या ठिकाणी द्रोणागिरीवर आलेला आहे आणि या ठिकाणी येऊन त्याने एका महान संताचं त्या ठिकाणी सोंग केलेला आहे, अशी ती विद्युत मालिनी अप्सरा हनुमंतरायाला सांगू लागली म्हणता.
हा काळ नेमी राक्षस ब्राह्मण रूपे होता तापस, धरून आला तपस वेश, अति दुर्धर्ष महापापी.
अहो अजून सांगायला लागली अप्सरा, हा काळनेमी नावाचा राक्षस आहे आणि या ठिकाणी अनेक प्रकारचे एका ऋषीचं सोंग घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आलेला आहे. फक्त त्याचं एवढंच आहे की या ठिकाणी तुम्हाला मारावं, नाही मारलं तर तुम्हाला रामकथा सांगून या ठिकाणी गुंतावं, एवढंच याचं लक्ष आहे या ठिकाणी हनुमंता, मी तुम्हाला सत्य वचन माझे हे सांगित आहे, अशी अप्सरा हनुमंतरायाला सांगित आहे म्हणता.
जणे याचा विश्वास धरिसी, छळन करी लक्षणार देसी, छळ छळे याची मिरासी, बहुमायसी जाण तू.
आणि अजून बोलायला लागली हनुमंता, या दुर्जनाचा जर तू विश्वास धरला तर हा तुला इथून जाऊ देणार नाही, तुला मारेल नाही तर तुझा छेड करील, याचा अजिबात विश्वास धरू नको हनुमंता, हा सगळा ढोंग करून या ठिकाणी बसलेला आहे, अशी अप्सरा हनुमंतरायाला पुन्हा पुन्हा सांगू लागली म्हणता.
जव उदया येसु भानू, तव गोवावा कपिनंदनू कामारावा सिंत तरू ऐसा पण करोनी आला.
अहो अप्सरा सांगायला लागली हनुमंताला, हनुमंता हे रावणाजवळ पण करून आलेला आहे, सूर्य उगवण्यापर्यंत तुम्हाला या ठिकाणी गुंतून ठेवणार आहे आणि जर गुंतून नाही राहिल्या तर तुम्हाला या ठिकाणी काही करून काहीतरी घाला घालून मारणार आहे. असा पण त्या रावणाजवळ करून तो इथं तुम्हाला मारण्याकरता आलेला आहे हनुमंता, अशी अप्सरा हनुमंतरायाला सांगू लागली म्हणता.
सत्यमानी माझे वचन वदी महापापी दुर्जन न मारिता करील विघ्न सत्य जाण कपिनाथा.
अहो हनुमंता, मी जे सांगते ते खरं आहे आणि तुम्ही खरं माना, नाही जर खरं मानला तर तुम्हाला काहीतरी विघ्न निर्माण करील. मी सत्य सांगित आहे हनुमंता तुम्हाला, अशी पुन्हा पुन्हा अप्सरा हनुमंतरायाला सांगू लागली म्हणता.
ऐसे बोलोनी सुंदरी गेली अंतरिक्ष गगनांतरी चाकाटला तो अंतरी कपी केसरी अति विस्मित.
अहो असं सांगितलं हनुमंतरायाला त्या विद्युन्मालिनी अप्सरीला महाराज, आणि सांगितलं आणि ती स्वर्गात गेली महाराज. स्वर्गात गेल्यानं हनुमंतरायाला दचकाच बसला. हनुमंतराया विचार करायला लागले, आपण आतापर्यंत एवढं महान याचा साधू समजिलं, एवढं रामायण यानं मला सांगितलं, या ठिकाणी माझी एवढी यानं सोय केली, पण हा असा आहे मला कळालंच नाही, असा हनुमंतांना विचार केला आणि मनाला काय वाटलं हनुमंतराया ते अजून बोला म्हणता.
गेली असता सर्वांगना आश्चर्य वाट वर्तले कपिनंदना विचार आदरिला निजमना दुष्ट हानना लागोनिया.
अहो हनुमंतरायाला असं सांगितलं ना अप्सरा गेली, मग विचार केला हनुमंतरायानं, पाहायला लागला त्या जो साधू होता त्याच्याकडे पाहायला लागला आणि काय केलं म्हणता.
सबाह्य स्मरुणी रघुनाथा राक्षस दुष्ट अवलोकिता समूळ उडाला कटपता श्रीरामदूताचे निभयने.
अहो महाराज, रामाचं नाव घेतलं, स्मरण केलं भगवंताचं आणि त्या राक्षसाकडे पाहिलं महाराज हनुमंतरायानं. पाहिल्या पाहिल्या त्या राक्षसाचं जे महाराजाचं सोंग होतं महाराज, त्या ठिकाणी हनुमंतरायाला दुर्बुद्धी तो राक्षस दिसला आणि अजून काय केलं म्हणता.
देखना होनिया देही पाने पाहता हो ठाई दृश्य दृश्य त्वची नाही दृष्टा तोही पारपे.
पहा महाराज, या ठिकाणी दृश्य, द्रष्टा, दर्शन हे सांगितलेलं आहे. दृश्य महाराज म्हणजे जे दिसतंय ते, द्रष्टा म्हणजे पाहणारा आणि दर्शन म्हणजे महाराज तिथं सगळं परब्रह्म होतं. काहीच राहत नाही महाराज त्या ठिकाणी, फक्त भगवंताचं स्वरूप दिसतं महाराज. आणि काय करायला लागला म्हणता?
मायावी राक्षसाच्या वधाने एकोनी कपीचे उत्तर, काळनेमी निशाचर धरित विक्राळ शरीर अतिव्यासुर भासत.
अहो, हनुमंतराय असं बोलल्या बोलल्या जो राक्षस होता महाराज, त्याने विक्राळ अकराळ रूप धारण केलं आणि हनुमंतरायाच्या समोर आले आणि हनुमंतरायासोबत युद्ध करण्याकरता तयार झाले म्हणता.
10 योजने वाढला उंच, आडवा योजने हो 5, माथांचे उभारले कच, जैसे वृक्ष शूळ प्राय.
अहो, एवढं रूप धारण केलं महाराज, 10 योजन. एक योजन म्हणजे 4 कोस, 4 दाही 40 कोस आडवा झाला आणि 20 कोस उंच, एवढं त्या ठिकाणी त्या काळनेमीनं रूप धारण केलं महाराज आणि हनुमंतरायाच्या समोर गेले. अजून काय केलं म्हणता?
आठही दाढा समसमीत, मासांचे चाकळे हो आत, सगळे असू दे निथळत, कैसा भासत भ्यासूर.
अहो, अनेक प्रकारचं भ्यासूर रूप असं धारण केलं राक्षसानं. आठी दाढा त्या ठिकाणी त्याच्या तोंडात दिसत आहेत महाराज. तोंडामध्ये अनेक प्रकारचे मासाचे गोळे, सगळी लाळ त्या ठिकाणी त्याची खाली गळत आहे. एवढं भ्यासूर रूप त्या ठिकाणी त्या काळनेमीनं धारण केलं आणि हनुमंतरायाच्या समोर आले.
पुंडलिकनाथ
वरधारी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
विमलेश्वर भगवान पवनसुत
की जय. हनुमान की जय.
राम महाराज सुकीकर वाचक.